आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
श्रीनाथ शिक्षण संस्था पुसेसावळीचे भारतनगर येथे शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक सांस्कृतिक वनभोजन उत्साहात संपन्न. पुसेसावळी येथील श्रीनाथ शिक्षण संस्था संचलित कैलासवासी संभाजी पवार प्राथमिक विद्यालय, NG Pawar primary school आणि श्रीनाथ माध्यमिक विद्यालय पुसेसावळी येथील विद्यार्थ्यांचे वार्षिक वनभोजन पुसेसावळी परिसरातील भारतनगर कारंडे वस्ती येथे आनंददायी वातावरणात पार पडले. या उपक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना निसर्गाच्या सान्निध्यात शिक्षण, सामूहिक जीवनाचा अनुभव, श्रमप्रतिष्ठेचे महत्त्व तसेच स्वावलंबनाची जाणीव करून देणे हा होता. त्यानुसार सर्व विद्यार्थ्यांनी घरून विविध भाज्या आणल्या. विशेषतः पावटा, वाटाणा, भाजीपाला आदी भाज्या एकत्रित करून शाळेच्या आवारात जमा करण्यात आल्या. सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी शिस्तबद्ध रांगेत चालत वनभोजन स्थळी पोहोचले. तेथे पारंपरिक चुलीवर भाजी तयार करण्याची प्रक्रिया विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष पाहिली. काही विद्यार्थ्यांनी त्यात सहभाग घेतला. त्यामुळे विद्यार्थ्यांना स्वयंपाकाची प्रक्रिया, इंधन बचत, पारंपरिक जीवनशैली यांची माहिती मिळाली. आंब्याच्या झाडाच्या सावलीत विद्यार्थ्यांनी कविता, प्रार्थना, देशभक्तीपर गीते, पोवाडे, विनोदी नकलांचे सादरीकरण करून कार्यक्रमात रंगत आणली. याशिवाय खो खो, लंगडी, लगोरी, दोरी उडी यासारखे पारंपरिक खेळ खेळून विद्यार्थ्यांनी मोबाईलपासून दूर राहून खेळाचे महत्त्व अनुभवले. वनभोजनादरम्यान स्वच्छता, पाणी बचत, अन्न वाया न घालवणे, एकमेकांना सहकार्य करणे याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. भोजनानंतर सर्व विद्यार्थ्यांनी स्वतःची ताटे स्वच्छ करून परिसर स्वच्छ ठेवण्याचा आदर्श घालून दिला. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी श्रीनाथ शिक्षण संस्थेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले आणि कारंडे परिवार यांनी खूप सहकार्य केले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त ठरणाऱ्या या वनभोजन कार्यक्रमाचे आयोजन श्री संदीप जगदाळे सर यांनी मार्गदर्शन करून करण्यात आले. निसर्ग, संस्कृती आणि संस्कार यांची सांगड घालणारा हा वनभोजन उपक्रम विद्यार्थी आणि पालकांसाठी स्मरणीय ठरला.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.